धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या प्रतिमेला जेसीबीद्वारे दुग्ध अभिषेक. आमदार धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला जेसीबीद्वारे दुग्ध अभिषेक. समर्थकांकडून धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याची मागणी. माजी मंत्री राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त जालन्यात त्यांच्या प्रतिमेला जेसीबीद्वारे दुग्ध अभिषेक घालण्यात आला. आमदार धनंजय मुंडे यांच्या समर्थकांकडून फुले उधळत या ठिकाणी जेसीबीतून प्रतिमेवर दुग्ध अभिषेक घालत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी समर्थकांकडून आमदार धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात पुन्हा समावेश करावा अशा प्रकारची मागणी करत जोरदार घोषणाबाजी देखील केली.
आज या ठिकाणी आम्ही मंठा चौफुली जालना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांचा वाढदिवस जालना शहरामध्ये आम्ही आज विशेष साजरा केला आहे. जसं की जे सी बी लावून त्यामध्ये साहेबांचा दूध आणि फुलं टाकून साहेबांचा दुग्ध अभिषेक आम्ही या ठिकाणी सर्व मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी केलेला आहे. या महाराष्ट्र राज्यामध्ये ते एक तरुणाचा एक चेहरा म्हणून नामदार धनंजय मुंडे साहेबाकडे पाहिलं जातं आणि जे काही अशा महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही महाराष्ट्र शासनाला एक विनंती करेन की धनंजय मुंडे साहेबासारखाचा माणूस या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये असायलाच पाहिजे, ही आमची सर्वांची इच्छा आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वांनी आज एक चांगल्या उत्सवाच्या वातावरणामध्ये सर्व जालनावासी आमचे मित्रमंडळाच्या वतीने साहेबाचा वाढदिवस या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे.